नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, बीड असेल. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली. अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचं गणित कसं असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तर दहा ते वीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव होता, परंतु आता बाजारभावामध्ये थोडीशी आपल्याला वाढ बघताना मिळत आहे. तीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेला. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी, त्याच्यानंतर मागणी पुरवठा याच्यात झालेला फरक आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे काय, पहिल्या सीझनचे प्लॉट आता संपत आलेले आहे. नवीन सीझन आता बऱ्यापैकी सुरू व्हायला सुरुवात झाली आहे, परंतु अतिवृष्टी असेल, ढगाळ वातावरण असेल, यामध्ये फळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याला तर जाणून घेऊया. अशातच आता टोमॅटो बाजाराचं गणित कसणार आहे, कसं असणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो बाजारामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे रायगड या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील संगमनेर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊया. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे नागपूर, सातशे क्विंटल अवकाळी बावीसशे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर बावीस ते सत्तावीस रुपये नागपूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती दोनशे पन्नास क्विंटल अवकाळी पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर पंधरा ते वीस रुपये अमरावती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कोल्हापूर मार्केट दोनशे अठ्ठावीस क्विंटल अवकाळी एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर या शहरामध्ये सरासरी दर दहा ते पंचवीस रुपये. पनवेल नऊशे पंचेचाळीस क्विंटल अवकाळी अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये सरासरी दर पंचवीस ते तीस रुपये पनवेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सोलापूर तीनशे एकसष्ट क्विंटल अवकाळी दोनशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दोन ते वीस रुपये सोलापूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. तसेच रायगड मार्केट आठशे पंचावन्न क्विंटल अवकाळी महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव रायगड या ठिकाणी पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रायगड शहरामध्ये पंचवीस ते तीस रुपये किलोचा प्रमाणे बाजारभाव रायगड या ठिकाणी आहे. तसेच अहिल्यानगर नऊशे, अमरावती दोन हजार, छत्रपती संभाजीनगर दोन हजार, जळगाव सतराशे पन्नास, नागपूर दोन हजार ते सत्तावीसशे रुपये, नाशिक अकराशे पंच्याहत्तर, रायगड तीन हजार रुपये, सातारा बावीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत आजचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर पुणे पंधराशे ते अठराशे रुपये. इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर दोन हजार ते सत्तावीसशे रुपये, नाशिक अकराशे ते बाराशे रुपये, पुणे पंधराशे ते सोळाशे रुपये, रायगड तीन हजार, सातारा बावीसशे रुपये, त्याचप्रमाणे सोलापूर तेराशे ते बावीसशे रुपये. अशा पद्धतीने आजचा टोमॅटो बाजारभाव होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.